यावल तालुका वकील संघाची वार्षिक बैठक संपन्न होऊन यामध्ये वकील संघाची नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून यात संघाच्या अध्यक्षपदी नितीन चौधरी यांची तर सचिवपदी आकाश आप्पासाहेब चौधरी यांची तसेच ग्रंथपालकपदी शेखर सुजात तडवी यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावल तालुका वकील संघाची वार्षिक बैठक संपन्न होऊन यात वकील संघाची नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून यात संघाच्या अध्यक्षपदी नितीन एम चौधरी यांची तर सचिवपदी आकाश आप्पासाहेब चौधरी तसेच ग्रंथपालपदी शेखर सुजात तडवी यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावल येथे तालुका वकील संघाची वार्षिक बैठक संपन्न झाली. संघाचे तत्कालीन अध्यक्ष SR Londhe यांच्यासह माजी सचिव याकूब तडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहाच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली. वकील संघाच्या या संपन्न झालेल्या वार्षिक बैठकीस SG Kavdiwale, RP Gade, GM Bari, Ajay Kulkarni, Khalid Shaikh, Kishor Sonawane, Ashok Suralkar, Umesh Badgujar, Nivrutti Patil, KD Patil, SS Kulkarni, Mohit Shaikh, Dheeraj Chaudhari, Nilesh More, Devendra Baviskar, Dattatray Savkare, Ritesh Bari, Vinod Partane, Gaurav Patil, Faizal Shaikh, Sultana Tadvi, Smita Kavdiwale, Monika Savkare, Hemangi Chaudhari, Dimple Suralkar यांच्या सर्व वकील संघाच्या सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या प्रसंगी उपस्थितांच्या वतीने नूतन कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत सत्कार करण्यात आला.